किल्ले शिवनेरी, जुन्नर तालुका. आपण पाहत आहोत आवाज वार्ता, फेरफटका रानमातीचा वेध महाराष्ट्राचा या प्रायोजित कार्यक्रमामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्याच्या पावनभूमीत सध्या मी जुन्नर तालुक्यातील किल्ले शिवनेरी या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशीच उभा आहे. खरं तर जुन्नर ही ऐतिहासिक नगरी आहे. जुन्नर तालुक्यातील हा एक ऐतिहासिक किल्ला असून या किल्ल्याला पाहण्यासाठी जवळपास महाराष्ट्रातील पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. पर्यटकांची ये जा या तालुक्यामध्ये नेहमीच असते. पावसाळ्यामध्ये अतिशय रम्य असं हे ठिकाण आहे. जवळपास बौद्धकालीन लेण्या तीनशे पासष्टच्या वरती या तालुक्यात आहेत आणि वास्तविक या लेण्या पाहण्यासाठी देखील पर्यटक महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून जगभरातून जुन्नर तालुक्यात येत असतात. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये जवळपास चार ते पाच किल्ले आहेत. नाणेघाट असेल, दाऱ्याघाट असेल, तसेच दुर्गामातेचं मंदिर असेल, कुकडेश्वर असेल, असे विविध प्रेक्षणीय स्थळे पाहण्यासाठी महाराष्ट्रातून असंख्य भाविक तसेच पर्यटक या तालुक्यामध्ये येत असतात. शिवाजी महाराजांची काही पावले या किल्ल्याच्या आसपास देखील आपल्याला पाहायला मिळतील. वास्तविक या ठिकाणी भुयारी मार्ग देखील आहेत आणि हे मार्ग आता काळाच्या ओघामध्ये खरं तर आपल्याला नामशेष होताना पाहायला मिळत आहेत. आणि हा ठेवा आपल्याला जपून ठेवायचा असेल तर महाराष्ट्रातील पर्यटक असतील, तालुक्यातील पर्यटक असतील, तसेच नागरिक असतील, यांनी आपला हा ठेवा जतन करण्याचं काम आपण सर्वांनी या ठिकाणी करायचं आहे. वास्तविक पर्यटक येतात, पर्यटक जातात, मात्र या तालुक्यातील ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी खरं तर ही पावनभूमी आहे आणि या पावनभूमीचं जे वास्तव आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलांनी ही पावनभूमी पुण्य झालेली आहे.